आज काय झालं ना, माझ्या मिस्टरांनी मला चॅलेंज दिलं की या गणतंत्र दिवसानिमित्त असं काही बनवून दाखव जी मी कधी खाल्लंच नसेल किंवा कधीच कुणाकडे बनलं नसेल. तर मी पण त्यांचं चॅलेंज एक्सेप्ट केलं आणि विचार पण करू लागली की असं काय बनवतात. मग खूप विचार केल्यानंतर मी बनवली गणतंत्र दिवसानिमित्त ही तिरंगा खीर आणि बनवल्यानंतर त्यांना खूपच जास्त आवडली. आता काहीतरी इंटरेस्टिंग बनवत आहे म्हटल्यावर तुमच्यासोबत पण शेअर करते म्हटलं. तर आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे एक अशी रेसिपी जी तुम्ही कधीच खाल्ली नसणार, ज्याचं नाव आहे तिरंगा खीर. हो, तिरंगा खीर. तुम्ही तिरंगा बर्फी खाल्ली असणार, तिरंगा पेढा खाल्ला असणार, पण तुम्ही कधी तिरंगा खीर कधीच खाल्ली नसेल. म्हणून ही युनिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोनशे ग्राम एवढा खवा घेतलेला आहे. यातले असे चंक्स काढून थोडा खवा मोकळा करावा. आता तळ हाताने या खव्याला वीस ते पंचवीस मिनिट मळून घ्या. आपण खव्याचे गोळे बनवणार आहोत, त्याचे क्रॅक्स नको पडायला म्हणून खव्याला चांगलं मळावं लागतं. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं खव्याला मळावं, ते पण तळ हाताने. हे बघा, मी कशी खवा मळत आहे तळ हाताने, असंच मळावा खवा, तरच चांगले आपले बॉल्स बनतील आणि बॉल्समध्ये क्रॅक्स नाही पडणार. तर इथे खवा चांगला मळला गेलेला आहे. साधारण मला पंचवीस मिनिटं लागले खवा मळायला. खवा व्यवस्थित मळल्यानंतर यात टाकायचं आहे तीन टेबलस्पून इतपत बारीक रवा, थोडीशी वेलची पूड आणि किंचित बेकिंग सोडा. आता सगळ्या जिन्नसला एकजीव करून मिक्स करून घ्या आणि परत एक दहा मिनिटं या सगळ्यांना मळून घ्या. सगळे जिन्नस एकजीव झाले पाहिजे. तर सगळे जिन्नस एकजीव केल्यानंतर या खव्याला आपण तीन भागात डिवाइड करणार आहोत. हे बघा, पहिल्या गोळ्याला ॲज it is तसंच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या गोळ्याला पण तसंच आपण एक गोळा बनवून घेऊया. आणि आता दुसऱ्या गोळ्याला असं थोडंसं स्प्रेड करायचं आणि त्यात टाकायचं दोन ते तीन ड्रॉप्स ऑरेंज फूड कलर. हे बघा, इथे मी दोन ते तीन ड्रॉप्सच टाकले, ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे. आणि या कलरला या गोळ्यामध्ये छानपैकी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुठे पण या कलरचे गुठळ्या नको पडायला किंवा कलर एकाच जागी जमायला नको, म्हणून छान व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे या कलरला. हे बघा, असा असा गोळा बनवून तयार झालेला आहे. हे बघा, कुठे पण कलर जमा झालेला नाही आहे, व्यवस्थित ऑरेंज कलर आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता याला साईडला ठेवून देऊया.
इथे दोन गोळे ऑलरेडी रेडी आहे, एक पांढरा एक ऑरेंज. आता तिसरा रंग म्हणजे हिरवा रंग. आपल्या तिरंग्यातला तिसरा रंग म्हणजे हिरवा रंग. आता काय करायचं ना, थोडासा खवा घ्यायचा, शेवटचा भाग वा राहिला आहे म्हणून थोडासा खवा घ्यायचा आणि त्यात हा हिरवा कलर टाकायचा आणि त्याला पण छानपैकी हिरव्या कलरला मिक्स करून घ्यायचं. हिरवा कलर पण कुठे जमा नको व्हायला म्हणून त्याला पण छान सगळ्या खव्यासोबत मिक्स करायचं. याचे पण मी दोन तीन ड्रॉप्सच टाकलेले आहे. तुम्ही गोळा करून असं स्प्रेड करून टाका कलर किंवा असं खव्यामध्ये पूर्ण मिक्स करून टाका, कसं पण टाका. पण हे छानपैकी आता याला मिक्स करून घेऊया या हिरव्या कलरला. आणि याच्या पण असं छोटे छोटे असे म्हणजे बॉल्स बनवायचे आहे. सो क्रॅक्स नको पडायला म्हणून छान व्यवस्थित मळून घ्या. हे बघा, इथे हा तिसरा गोळा सुद्धा रेडी आहे, हिरवा कलर. तीन गोळे आता रेडी झालेले आहे, एक पांढरा, एक ऑरेंज आणि एक हिरवा. तर आता इथे या गोळ्यामधले छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहे, ते पण क्रॅक नको यायला. हे बघा, अगोदर हातातच असं मळायचं, एक छोटासा बॉल घ्यायचा उंड्यातला, ऑरेंज कलर मधला मी तुम्हाला दाखवत आहे, आणि असं हातामध्ये असं प्रेस प्रेस करायचं. हे बघा, हातामध्येच थोडीशी याची मालिश करायची आणि लगेचच असं क्रॅक फ्री बॉल बनेल, बघाल तुम्ही. आणि हातात असा राऊंड राऊंड घेऊन थोडंसं असं मिक्स करायचं. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे एक गोळा बनवून दाखवलेला आहे मी, कुठे पण क्रॅक्स नाही आलेले आहे या गोळ्याला, तुम्ही बघू शकता. अजून मी तुम्हाला एक बॉल बनवून दाखवते. आता मी पांढऱ्या उंड्यातला एक छोटासा गोळा घेतला. हे बघा, हातामध्ये असं थोडंसं खेळवायचं, थोडीशी मालिश करायची त्याची आणि लगेचच आपला क्रॅक फ्री बॉल बनतो. हे बघा, हातामध्ये असं राऊंड राऊंड करायचं थोडंसं. हे बघा, हा बॉल पण क्रॅक फ्री बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक पण बॉलला क्रॅक नाही आलेली आहे. खवा चांगला मळला ना तर बॉल्स नक्की क्रॅक फ्री बनतील. हे बघा, दुसरा गोळा पण आपला तयार आहे. असेच करून आता आपण बाकीचे गोळे सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार आहे. आता लगेचच आपण बाकीची तयारी करून घेऊया.
तर सर्वात प्रथम इथे मी एका कढईमध्ये अर्धा लिटर अमूलचं फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेतलं तरी चालेल, फक्त दूध फुल क्रीम घ्या. आणि दुधाची क्वांटिटी कमी होतपर्यंत दुधाला असं ढवळत राहा. दुधाला कंटिन्युअसली असं ढवळत राहा, जेणेकरून दूध खाली चिपकणार पण नाही आणि जळणार पण नाही. जर खाली दूध लागलं, पातेल्याच्या खाली दूध लागलं तर नंतर खीरचा टेस्ट तेवढा छान नाही येणार, म्हणून दुधाला कंटिन्युअसली असं स्टर करत राहावे. हे बघा, आता दुधाला उकळी आलेली आहे. आजूबाजूची जी साय आहे ना, आजूबाजूच्या सायला दुधामध्ये असं मिक्स करा आणि दुधाची क्वांटिटी थोडी कमी होतपर्यंत त्याला ढवळत राहा. हे बघा, दुधाची क्वांटिटी थोडी कमी झालेली आहे. तर आता यात हे खव्याचे रंगीबेरंगी गोळे यात टाकूया. पण त्या अगोदर ना एक ते दोन गोळे अगोदर दुधात टाकून बघायचे फुटतात की नाही. सहजासहजी खव्याचे गोळे दुधात फुटत तर नाही, तरी पण अगोदर एक ते दोन गोळे अगोदर दुधात टाकून बघायचे. जर गोळे दुधात फुटले तर खव्यामध्ये अजून एक टेबलस्पून रवा टाकायचा आणि मिक्स करायचा, मग गोळे नाही फुटतील. हे बघा, चार ते पाच मिनिटानंतर मी बघितलं तर यात खव्याचे गोळे फुटलेले नाही. तर आता यात सगळेचे सगळे गोळे टाकूया. हे बघा, मी आता यात सगळे सगळे गोळे टाकलेले आहे. मी चार ते पाच मिनिटं बघितलं तर माझे एक पण गोळा फुटलेला नव्हता, म्हणून सगळे गोळे व्यवस्थित झालेले आहे. तर मी यात सगळे गोळे टाकलेले आहे आणि असंच चमच्याच्या मदतीने याला थोडं ढवळत राहूया. थोडं म्हणजे एक पाच मिनिटं तरी ढवळत राहायचं याला. हे जर आपण ढवळलं नाही ना तर हे पण एक कारण असू शकते, अ, हे बॉल्स फुटायचे, गोळे बरोबर शिजतील नाही आणि गोळे फुटून जातील दुधात, हे पण एक कारण असू शकते, म्हणून ढवळत राहावं याला कंटिन्युअसली एक पाच ते सात मिनिटं तुम्ही ढवळत राहा, कारण की हे जे खव्याचे गोळे आहे ना हे दुधात छानपैकी शिजले पाहिजे. हे बघा, इथे मला पाच ते सात मिनिटं झालेले आहे. दूध पण आता छान आटलेलं आहे. आता इथे शेवटच्या स्टेजवर टाकत आहे मी एक वाटी इतपत साखर. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे एक वाटी केलेली आहे, एक वाटी साखर टाकलेली आहे. हे बघा, आणि आता याला दोन मिनिटं, लगभग दोन मिनिटं याला स्टर करून घ्या.
वाव, खूपच जास्त टेम्पटिंग दिसत आहे ही खीर. आता गॅस फ्लेम बंद करून खीरवर झाकून ठेवायचं आहे. तुम्ही याला गरम सर्व करा किंवा थंडी सर्व करा, ही खीर खूपच टेस्टी बनली होती. माझ्या मिस्टरांना तर खूपच जास्त आवडली आणि मी चॅलेंज जिंकली सुद्धा. तर फ्रेंड्स, आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. इन्स्टाला पण माझं पेज आहे Sasarchya Recipes चॅनलचं, त्याला पण जाऊन फॉलो करा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि मी कुठली रेसिपी तुम्हाला हवी आहे, कुठली रेसिपी घेऊन येऊ शकते नवीन, त्याची पण ते, ते हवं असेल तर ते पण मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आता ठीक आहे, tata, okay, bye bye, thank you so much, thank you, thank you for watching.